श्री स्वामी समर्थ. आपले सर्वांचे लाडके बाप्पा हे आपल्या घरामध्ये येत आहे. तर मग आपले गणपती बाप्पा आपल्या घरी येण्यापूर्वी आपल्या घरामध्ये अवश्य करा हे काम. तुम्हाला काय करायचे आहे तर आपल्या संपूर्ण घराची स्वच्छता करायची आहे. जाळे जळमटं काढून टाकायचे आहे. घरातील पडदे, चादर या सर्व गोष्टी व्यवस्थित तुम्हाला धुवून घ्यायच्या आहे. घरातील भांडे स्वच्छ करून घ्यावे. घरामध्ये घाणेरड्या वस्तू, घाणेरड्या गोष्टी असू देऊ नये. असल्यास त्या वेळीच बाहेर फेकून द्यावे. आपले घर हळद, मीठ, गोमूत्र याने स्वच्छ पुसावे. देवघरसुद्धा स्वच्छ पुसून घ्यावे. देवघरातील सर्व देव एका बाजूला एका ताटामध्ये काढून देवघराची पूर्ण व्यवस्थित स्वच्छता करून घ्यावी. आवश्यक असल्यास ओल्या कापडाने सुद्धा ते देवघर पुसून घ्यावे. देवघरामध्ये गोमूत्र शिंपडावे आणि पुन्हा त्या देवघराला स्वच्छ पुसावे. देवांना स्वच्छ आंघोळ घालावी. त्यांना पंचामृताने किंवा ज्याही कोणत्या गोष्टीने तुम्ही देवांची आंघोळ घालता, त्यांना व्यवस्थित घासून घेता, त्या सर्व गोष्टीने देवांना व्यवस्थित स्वच्छ करून घ्यावे. घरातील कचरा, कबाडी सामान वेळीच टाकून द्यावे. अनावश्यक सामान घरामध्ये भरून ठेवू नये. घरातील खराब वस्तू फेकून द्याव्यात. घरामध्ये संपूर्णपणे चांगले वातावरण यामुळे तयार होईल. या सर्व गोष्टी केल्यास आपले घर गणपती बाप्पांच्या स्वागतासाठी सज्ज होईल. आवर्जून सर्वांनी गणपती बाप्पांना आपल्या घरामध्ये आणण्यापूर्वी हे काम नक्की करा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये एक सात्विक वातावरण निर्माण होईल आणि गणपती बाप्पा तुमच्या घरामध्ये आनंदाने राहतील. गणपती बाप्पा मोरया.